रसिक श्रोता हो, आपण सांभळरेचा ऑनलाईन गोरबोली रेडिओ स्टेशन. गोरबोली मारी स्वच्छंदी भरारी, मारी भाषा मारो आवाज, मारो समाज मारी भाषा ये कार्यक्रम में आब सांभळो विषय Banjara भाषा समाज संस्कृती साहित्य. प्राध्यापक विश्वास राठोड सर येनुती एकनाथ गोफणे सर येनूर बातचीत. तो सांभळो रसिक हो ई कार्यक्रम.
श्रोता हो, आपण सांभाळायचा ऑनलाईन गोरबोली रेडिओ गोरबोली एफ एम. श्रोता हो, आज आपण गोरबोली रेडिओ स्टुडिओ में नांदेड ये जिल्हा में रहेवाळे आणि अस्सल गोरमाटी बोली भाषा में संवाद साधेवाळे, लेखन करेवाळे आणि ओनोर अनुभव येते ये गोरबोली भाषा गोरबोली संस्कृती याबद्दल जे प्रचुर मात्रा में लेखन करत असे આપણે सन्माननीय मित्र विश्वास राठोड सर आहेच. सर, हमारा गोरबोली रेडिओ स्टुडिओ में તમારું हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
तो श्रोता हो, आज आपण माननीय राठोड सर येथे Banjara समाज संस्कृती आजचं वास्तव आणि भविष्यातील दिशा या विषय पर चर्चा करेवाळ्याचा. तो सर, सर्वप्रथम આપણે सारी सांभळेवाळे श्रोतांना थोडा તમારા सारी परिचय देतो, म्हणजे તમાર मूळ रेल गाम कोणसो आणि तम कत कत नोकरी केली, म्हणजे તમારા जीवनेर जडणघडण कशी होती गिअरबद्दल.
Okay sir. मग प्राध्यापक विश्वास राठोड, मूळ गाम मारो वाशिम तालुका आणि वाशिम जिल्हामाई कोंडाळा तांडा करताण्याचं.
हां.
आणि मग नांदेडनं एकोणीसशे एकोणनव्वद मग प्राध्यापक या पदेपर रुजू वेगो. होते ती मग नांदेडनंच स्थायिक वेगो आणि सुरुवातीनं एकोणीसशे त्र्याण्णव कन त्र्याण्णव कंती मन समाजसेवार एक ओढ निर्माण वेगी.
हो. हां.
काही मार मित्र आहेत ते हम काही मित्र मिळतानी पाचलो गोरमाटी सर्व आपण काही करती आहे काही, Banjara समाज सर्व आपण काही योगदान रे काही, येर सर हम एकत्रित आहे.
हां हां. हां.
केडर कॅम्प किते आणि केडर कॅम्प माहिती हमें शिकेन म्हणो की पे बॅक टू सोसायटी, म्हणजे आपले समाज सर्व आपल्याला वापस जाणू लागे, समाज सर्व काहीतरी करणू लागे, ये ध्येय ती आम अंग बढे.
हो. हो.
आणि अंग बढतू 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 मन असं एक जाणवो की आपण जे संस्कृतीचं, आपण जी गोर भाषाचं किंवा आपण जी धाटीचं ही अतिशय सुंदरचं, अतिशय प्राचीनचं आणि अतिशय उत्कृष्टचं ये विषयी मन जना मत पडगो जना मग काही लेखक लोकूर पुस्तक वाचो, गोरमाटीमध्ये मोठमोठे लेखकचं म्हणून भाषा वाचो, शब्द वाचो, शब्द रचना समजून लिहितो आणि ओर जोड घालेसारं मग काही तांडे सामू गो.
हां. हो. हां. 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 हां.
जना मग तांडे सामू गो आणि तांडेमाई वास्तविक मारतो मूळ तांडो येतोच, मनमापर संस्कार गोर भाषार संस्कार हेतेच, पण तरीही जुने शब्द शोधे सारू मग साधारणतः नागपूर या भाग विभागेम गो, एवढी खानदेशी विभागेम आयो, एवढी जळगाव तालुका, जळगाव जिल्हा, चाळीसगाव तालुका ये ठिकाणी मार नातेवाईक बिरचं आणि वरून मन वरून शब्द सापडे, जुने जुने शब्द, हे सारे शब्द मग संग्रहित किदो आणि वोपरती मग अनेक लेख बी लखो आणि वो तिथे मन लेखनेर एक आवड निर्माण वेगी आणि गोर Banjara संस्कृतीर धाटीर आपल्याला संशोधन करू लागे ये विषयी मग मग ये वाते मग ठाम येगो.
हो. हं. हो. हां. हं. चाळीसगाव तालुका. हां. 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 हां हां. सर, तम प्राध्यापक मंडळी होती તમારી सारी, तो वो सारी तम ई Banjara संस्कृतीबद्दल काम करते थे, तो તમે ई प्रेरणा वसंतराव नाईक येनूर कामेती મળતી की काही अंग?
हानू कोणी सर, नाईक साहेब तो आपले Banjara समाज सर्व एक दैवतच वर तो आपल्याला खूप प्रेरणाचं प्रेरणा रे वाळचं.
हं. हं.
पण एक विचार असो मने मायो मग तो मारसोबत प्राध्यापक डॉक्टर पंडित चव्हाण हे दोही वेताने आम एकदम चर्चा केली की बा आपल्यानं आपण जे प्रोफेसरचा ये प्रोफेसर लेवले माहिती आपल्यानं काहीतरी संघटना निर्माण करते आहे काही, तो ही विचार लेताना हम उस्मानिया विद्यापीठ हैदराबाद निघे.
हं. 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 हां. हं.
वो उस्मानिया विद्यापीठामध्ये जवळपास आपण शंभर गोरमाटी प्रोफेसरचं, काही डीनचं, काही प्राध्यापकचं, काही प्राचार्याचं हे सारी ना मिटिंग लिहिली आणि एम ध्यान असं ठरव की बा आपण जर ब नॅशनल Banjara प्रोफेसर असोसिएशन ही संघटना जर नॅशनल लेवलवर स्थापन केली आणि येर माध्यमे माहिती आपण जर समाजात सेवा करते आहे तो ही करीन काय हरकतची काही ही विचार मांडताना आणि होतच आम्हाला ठरवो की ठीक आहे, ही संघटना आपण मान्यता दिलाय.
हां. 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 हां.
संघटना मान्यता मिळगी आणि संघटना रजिस्ट्रेशन हम कर्नाटके माहिती की त्याचा कर्नाटकेमाई डी रामानाईक करताना एक जॉईंट सेक्रेटरी येतो, वो हमें सह सहकार्य केलो आणि हम पच येर माध्यमे माहिती पूरे भारतभर हम परे.
हां. हां.
हमार सुरुवात हैदराबाद हुई, बेंगलोर गे म्हणजे हमार कॉन्फरन्स रच, हा एक कॉन्फरन्स में हम मोजकेच लोक राहचा, सारे बुद्धिमान लोक राहचं, पेपर हम प्रेझेंटेशन मांडायचं होतं, दी दनेर हमार कॉन्फरन्स राहचं, दररोज चार चार सत्र व्हायचं, चार चार सत्रे माहिती हम विद्यार्थीनं बोलावायचा, जे पी एच डी धारक विद्यार्थीचं म्हणून बोलावायचा किंवा जे काही रिसर्च करायचं असे लोकांना बोलावायचा, पेपर प्रेझेंटेशन व्हायचं होतं, दिशा मिळायचं, आपल्या समाजामध्ये काहीच जुनी वात कशीच ये विषयी माहिती मिळायचं आणि सारी संकलन करताना वर हम ठराव मांडायचा आणि ठराव हम केंद्र सरकार किंवा जे राज्य में हमार कॉन्फरन्स होतं वो राज्य सरकार नाम दे मिलेचा.
हां. हं. हं. हां. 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 हां हां वो सरकार ते. सर, आज लोक अशी कतरी कॉन्फरन्स होती તમારી?
हमारा राज्य जवळपास सात कॉन्फरन्स वेगीचं, हैदराबाद और नंतर बेंगलोर, गोवा और नंतर चंदीगड, चंदीगड नंतर भी और अंगडी इंदोर येऊ, इंदोर नंतर अहमदाबाद, अशा प्रकारे हमार ये अलग अलग प्रांतीमय अलग अलग स्टेटेमय आम्ही संघटनेमार्फत हम काम करायचा.
हां. हां. अरे वा. आणि सर, तम इंदोरेर उल्लेख किदे, इंदोरेन तर मग काही भारत देशाबाहेर आपले Banjara लोकून बलायते,
हां सर, ये रोमा Banjara नाम इन्व्हाइट केले आणि वती डेलिगेशन आहे.
तो वर बद्दल जसे को. हां. हां.
ही रशियार बाजू ती रोमानिया करताना एक प्रदेश वती ती डेलिगेशन आयो आणि हे लोक आणि आपण संस्कृती म्हणून पेहराव आपलो पेहराव जवळजवळ ही ऐंशी टक्का मिळतो जुळतो.
हां. हां. हं. हं. हां.
जशी आपली या याडी बेटी फेट्या घालायचं म्हणजे रंगीबेरंगी फेट्या रचं, फेट्या म्हणजे काय आपण साधारण नाही काचळी रचं, ओढणी रचं, ही बहुरंगी रचं, भडक रचं.
हां. हां. हो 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 हो. बहुरंगी रस आहे. हां. हो हो.
वसो हो लोकसुद्धा जे रोमा बंजाराचं येऊन भडक कपडा पेरेर खूप शोकचं.
हां. हां.
जसं आपण होळीन नाचगान करायचा, तिजेन नाचगान करायचा, वसे हे लोकसुद्धा नृत्यमय अतिशय तरबेजचं.
हां. हां.
येऊन गायन आणि नृत्य ही आपले भारतीय देणचं.
हां.
अत्राच कोणी तो काही काही शब्द असेच, जसं उदाहरण मग तुम्ही दे शकतो की खोडी शब्द ही प्युअर गोरमाटी शब्दाचं चटणीनं आपण खोडी खाचा, तो ही खोडी शब्द हमें रोमानी माहिती मिळो वो म्हणून ही शब्द हमारे स करताना के लागो.
हां. हां. हो हो. खोडी काचा. हां. अरे वा. हां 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 हां.
म्हणजे असे अनेक शब्दाचं की जे हो वापर मिळायचं येर अर्थ हनुवाचं की आपलो Banjara समाज ही पुरे भारतीयमय व्यापार करतो तो, भटकतो तो, परंतु काही कारणामुळे हो होतच रेगे आणि हो होतच संस्कृती हो निर्माण करू किती.
हं. निर्माण करना के बरोबर. सर, ये जो कॉन्फ्रेंस तुम लेते थे तो ये सारी डाटा संकलित है ना तुम्हारे यहाँ पर?
ये डाटा हमारे कन संकलित छ.
हां.
प्रत्येक कॉन्फरन्स हमारे जे काही मिनिट्स निकळायचं वो मिनिट्स हम डी रामानायक साहेब कन और पूर्ण संकलन कर मेलेचा.
हां. हां. हां.
वो जना तमेन चालतोय तो कर्नाटक स्टेटेमध्ये रचो आणि वरून कन हमारा डाटा पूर्ण सुरक्षित छ.
हां. सुरक्षित. बरोबर सर. सर, मन एक बात को की तम उच्च दर्जा में गोरमाटी बोली भाषा में लखो छो.
यस.
रसिक श्रोता हो तमेन का आपण की हमारा एक दिवाळी अंक वो में सुद्धा विश्वास सरेर इचुकाटा नामेर एक गोरमाटी बोली में कथाचं आणि खूप सुंदर अशी व्यथार मांडणी वो करमेलेचं. तो सर, असे मुबलक प्रमाणे साहित्य तम लेखन करमेलं तो ही साहित्य अंग प्रकाशित करायचं, प्रसिद्ध करायचं हनु तमेन सकाळी विचार.
हां, ही मग विच्चू काटो करतानी विच्चू काटो हनु मार कथार नामचं.
हं.
ओ मैं अस्सल मार तांडेर एक घटना छू, म्हणजे काही कल्पना काल्पनिक छेचा पण अब शब्द लारांग हे सकच थीम जे वो रिअलचं म्हणजे एक नानक्याचे बालबच्चांचा इचू काटाचं ना वर काही तळमळ व्हायचं आणि तांडेमाई कशी हालचाल निर्माण जायचं उ मग मार ये माहिती नाकेर प्रयत्न केलो छू.
बरोबर. हं. हो. हां. हां.
वर नंतर माझी एक दी कथा लखोचू आणि अशी चार पाच कथा मार्कन सध्या तयारच वो अब सध्या मग किती कोणी यावं मग हळूहळू तुम्ही के वाचू कारण मग अप्रकाशितचं मग जर प्रकाशित वे किंवा मग वर एक दस कथा दस साकी कथा के मग साकी घेऊन गरजेलं वाटायचं हे साकी मग तयार करे वाचून वर मग पुस्तक रूपे ती गोर Banjara साकी करताना वर थेरी थीम मांडेर किंवा टायटल मांडेरचा मारा विचार चालू प्रकाशित करायचं.
हां. बरोबर. हां. प्र प्र प्रकाशित करेल. अरे वा.
पण सध्या मग ल लखरोचू आणि लखतू म्हणा कसोचं की मारे असो प्रयत्न रे रेवचा सर की मग जत्रा व्हे सके वत्रा मूळ शब्द वापर करू.
हां. हं. बरोबर बरोबर.
कारण कसोच
म्हणजे जे भुलाडी पडते जा रहे वो शब्द તમારા साहित्य माहिती जतन बरोबर.
आयन चावचं, कारण आजकाल काय होतं की भाषा ही अंगांग जारीचं, म्हणजे भाषा पर इतर भाषावर प्रभाव पडरोचं होती.
हां. हो हो.
हमार भाषा ही माशी याडी भेती चली जारीचं, हमार भाषा ही माशी याडीचीच, गोरबोली अस्सल याडीचं, पण याडीनं आजकाल माशी भाषार दर्जा महत्व जारोचं.
बरोबर. हो.
तो ही खोडण काढे सारं मन काय करायचं की आप जसं महाराष्ट्रामध्ये मराठीर प्रभाव पडचं, कर्नाटकेमध्ये कन्नडीर प्रभाव पडचं आणि तेलंगणामध्ये तेलुगूर पडचं.
हो हो. हो. तेलुगु प्रभाव.
तो हे शब्द वगळता मूळ जे शब्दचं ये शब्दानं अंग लायर मार प्रयत्न चालायचं आणि मग प्रयत्न करू येर सारू मन अनेक लोकूर सहकार्य मिळायचं. एमा एक मोहन बापू करताना हमार मोहन गणूजी राठोड जे हमार खूप मार गुरु छू, वो मन खूप सहकार्य करू करायचं आणि जुने जुने शब्द मन देऊ करायचं.
हां. हो. हां.
रामचंद्र भुकियाचं वो सुद्धा मन जुने शब्द देऊ करायचं. हमार गोपाल चव्हाणचं लातूरेरो वो सुद्धा देऊ करायचं.
हां.
एक अर्जुन राठोडचं वो वर्ग सुद्धा जुने शब्द संग्रहाचं.
हां.
तो हे सारी कंती मग हे शब्द काढताना मार प्रयास रचं की मग ही शब्द ती गोर साहित्य साहित्य कुकन उजळे येर मग प्रयत्न करूचो सर.
हां. बरोबर. सर, Banjara संस्कृती पूर्वकाळ इतिहास आणि आजेर वास्तव आणि हे माहिती भविष्य आपण Banjara समाजेर साम कुकर देखोच तो.
हां, हे सर तीन भागेमध्ये एर विभागणीचं की जुने काळामध्ये Banjara संस्कृती, आधुनिक काळे Banjara समिती संस्कृती आणि आयवाळे काळामध्ये संस्कृती.
हां. हो.
तो मूळ असोच की आपण गोर Banjara संस्कृती ही प्राचीन जरी संस्कृती व्हे, ही हजारो साल पूर्वी संस्कृतीचं हे तो आपण सारी लोकून मला की सिंधू संस्कृती ते आपल्या संस्कृतीचं नाळ जुडेलचं.
हो.
अब आपण पुरावा सादर कोणी करते यारो, कारण पेपर प्रेझेंटेशन कोणी येरोचं होती आपण डिक्लेअर करते नाही, पण मूळ नाळ होती तीच.
कोणी हरो बरोबर.
मग तो ये ये मते परसू की महात्मा गौतम बुद्धजी सुद्धा ही गोर बंजारारच थीम लेताणी विचार लेताणी नवीन विचार मांडोचं.
हो. हो.
जसो पाच पाराचं, पाच पारा काही सेवालाल महाराज कोणी केला होतं, पाच पारा ही आदिम काळात आज चालतो आरोचं.
हो हो हो. हो. हो हो.
वोच पाच पारा रो पंचशील पंचतत्व ही महात्मा गौतम बुद्ध किदोचं.
हां. बुद्ध बुद्ध तत्व. हां.
तो ही अशी हमारी जी संस्कृतीचं गोर मग मूळ संस्कृती समजा देखूचू तो ही कंप्लीट निसर्गवादी संस्कृतीचं, विज्ञानवादी संस्कृतीचं.
हां.
हमार संस्कृती में कतई देव धर्म किंवा कपोकल्पना किंवा ही जादूटोना अशी वात हमान दिखाई नाही.
हं.
म्हणजे हमार प्युअर संस्कृती निसर्गे पर आधारित छ. हमार जत्रा काही सण छ ही निसर्गेर आधारित सण छ.
हो.
आणि सनेमायर जे काही गीत छ किंवा सनेमायर जे काही रीतीचं जे चाल छ ही टोटल निसर्गेन समर्पित छ.
हां.
जसो दिवाळी राम दिवाळी दन कोई सारी लोक जे काही पिसा देणं बंद करताचं, कारण लक्ष्मीपूजन.
हां.
पूजन करताना कसा हम लक्ष्मी पूजा करणे हम उदन काळी मावस मारो.
हां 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 हां. हो.
तो काळी मावशेर दन जर हमारी कुंवारी छोरी धाकणी तणी दिवोले तणी घर घर जावचं, याडी तो न मेरा, गराशा तो न मेरा, बापू तो न मेरा, हनुच मेरा कच.
मेरा मांगस.
तो मेरा केर नंतर हमार घरे माहीर बुजुर्ग मनक्या वो छोरी परिवन पिसार भेट दस.
भेट दस.
म्हणजे हम लक्ष्मीन रोख सकाणी हमार घर जे मांगेवाळा आयचं ऊच हमार लक्ष्मीचं ओन हम दान करायचा, ओन दाचा वर मदत करायचा.
बरोबर. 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 हां.
तो यातली भव्य संस्कृतीच हमार. आणि हमें हमार लक्ष्मी पूजा हमार छेचाच, हम लक्ष्मी पूजा करानी हम काळी मावशीन बसाचा.
हो.
ही काळी मावश आम्हा परेर जे काही जत्रा प्रकोपचं ही दूर करीच्या येर सारू हम ही काळी मावस म्हणावचा.
दूर करस. हां.
आणि दुसरे जण हम गोधन पूजा करायचा. गोधन पूजान सुद्धा हम गोधन म्हणजे गाई गाई वासरू जे काही हमार बळद वगैरेचं येनूर हम गोबरेर पूजा करायचा.
हां.
जगेमा एकमेव संस्कृती असं की जी गोबरेर पूजा करायचं, म्हणजे शेण, मराठीम शेण कचो ना, गोरमाटीम गोबर कच, तो गोबरेर पूजा हम करायचा.
बरोबर. हां.
काही मग निस्ता आपण गोरमाटीचा असोही कोणी काही गवळी समाजचं, गवळी समाज बी गो गोबरेर पूजा करच.
करच बळी प्रतिपदा ती संबंधित आहोत.
म्हणजे जे जे हां म्हणजे येर अर्थ अनुच की ही हम निसर्गीन पूजाचा.
बरोबर.
आतराच कोणी सर हमार तांडे होती प्रत्येक तांडेमाई लिंबेर झाड रेते ते, म्हणजे झाड लगाव झाड जगाव ही हमार संस्कृती येते.
हां.
आणि हमार जे ढोर ढांडोर येत होतो, बळद येत होते, गाय येते ते, जे सांड येतो सांड्या नाम गराशा घेते ते, ही गराशा सेवालाल महाराज सांड येतो.
हां. हो.
तो येणून रक्षणे सारं हम हमार जे काही गोबर होतो गोधन येतो म्हणजे गोबर जेन का तरी आपण वो हम जंगलेम नाक देते ते, हमार कन वावरा शिवरा कोणी येते तो हम इन वेस्ट कोणी करते ते, ये प्रति निसर्ग कसो फलीच्या फुलीच्या येर हम विचार करते ते.
हां. कोण येतं?
तो वो रीती जुनी संस्कृती खूपच ओमाई काही तडफोड होईल नाही. आप सवाल दुसरो सवाल तुम्हाला आहे की ये संस्कृती आजेर रूप काहीच किंवा आज कोणत्या दृष्टीने आपण देख सकायचा.
आजर रूप. हां. हां.
तो सर म्हणा जरा खेदित की वाटायचं की आजेर संस्कृती सरमिसळ संस्कृती वेगळीच.
हां.
गोर धाटीन मांडेवाळ एक भागचं आणि गोर धाटीन खिल्ली वराडेवाळो एक दुसरो भागचं.
हां.
अब एमाई कसं होतं सर, जना हम डीप स्टडी करायचा, अभ्यास करायचा, तो संस्कृतीत परिवर्तन होतो चालायचं.
हां. हां. हो.
आणि शिक्षण ही काही वातेर परिवर्तन करनाकाचं.
हो.
जसं शिक्षणामाई काही लोकून पटेनी काही विज्ञानी वाता जावचं किंवा काही दुसरी वाता जावचं किंवा शिक्षता शिक्षण लेतानी लोकून काहीतरी वेगळं थिअरी मांडू वाटायचं, वो ती हमार मूळ संस्कृती सामू हमार आधुनिक पिढी लोक हे देखरे कोणीचं.
हां. हां.
आणि जवळजवळ हमार जी भाषाचं ही शहरेमाई नष्ट वेती चाललीचं, हमार जे मूळ संस्कृतीचं ही शहरेम नष्ट वेरीचं.
हं.
आणि हम अडॉप्ट संस्कृती म्हणजे दुसरं संस्कृती हम अडॉप्ट करले त्याचा.
हो.
आणि येथे हेरोच काही सर की हमार मूळ संस्कृती आणि बाह्य संस्कृती येर कधीतरी सांगड घालेर आधुनिक पिढी विचार करीचं ई आंगेर भविष्य स्वरूप अतिशय धोकादायक असो पदचं असो एक घटनाचं.
हां. हं.
कारण कायचं की धड हम गोर बंजाराईन मालम छे ना आणि धड हम कोर संस्कृतीन बी हम मालम छेचा तो ही कधी न कधी थांबेन जावचं.
हं.
हमार आदिम संस्कृतीचं गोर संस्कृतीचं ही तांडेम आज बीच, पण तांडेम सुद्धा जे जे तांड गामेन लागनचं वो तांडेमय वत सुद्धा सरमिसळपणा हेतू चले जाराचं.
हं. हां. बरोबर.
काही दबाव आरोचो लोक पर.
हां.
जसो मार दादा केतो तो म्हण पण आजही आठवतो मग हलकोच येतो.
हं. हं.
मार दादा केतो की हा काळी मावशेरदन काळी पाट काढते ते, पण दादा मग तम बंद कुकन किते तो हमा पर हम केला गाम आणि तांडो कणकण रे रे ती गामेर लोक हमा घर आणि केला की बा तम ही संस्कृती का करे तो तम आज हमार लक्ष्मीपूजनचं आणि ये दन तम बकरा काढून खारेचो तो वो रीती दबाव येता येत आणि हम संस्कृती हमार पद्धत बंद करणार के.
हां. हं. हं. हां. हां.
तरी बी चोखो पूजो चोखो पूर्णो वरून सन्मकेर पूजा करणो भागा पाळणो लिंबेर डोळीर सोगन खाणो हे आज बी हमार संस्कृतीचं तांडीव छ.
छ.
अब आगे वाले पीढ़ी में आंगेर भविष्य में जर तुम विचारी प्रश्न की आंगेर पीढ़ी विषयी तुम काय कह सको तो सर थोडेसे आपले तमार सरीक मार सरीक किंवा आपण जे अनेक लोकचं जे विचार कर सकच हे लोक संस्कृती बचा सकच.
हं. हो.
धाटी बचाणो संस्कृती बचाणो ही तमार हमार हातेमचं. आज तमार गोरबोली रेडिओ माध्यमे ती मग तमाम Banjara बांधवेन विनंती करू छू की भाई तम ही संस्कृती जपन रखाडो. तमार बाल बच्चावनं तमार नात्या पोत्यावनं गोर भाषा शिकाव. मराठी किंवा तमार कोई तेलुगू किंवा कन्नड ही भाषा तो तम ठीक छ, वो तो बाह्य भाषा चावचच, पण गोर भाषा शिकाव, गोर संस्कृती शिकाव. मार छिचारीन आज काही आदिम शब्द विचारू तो शब्द अर्थ कळे नाही तो मग म्हणून म्हणून काहीतरी केन होतो की बाई टोकणो केन कच म्हणून मालम चितर बेडो केन कच हासली केन कच लोवडी केन कच पाटल्या केन कच बिचवा केन कच हे शब्द मालम छेचा तो हे शब्द म्हणून मालम करणं गरजेचं.
कळते कोणी बरोबर. हां. हां हां. हां. हां.
तो ये माध्यम सर तमार माध्यमामध्ये मग तमाम गोरबांजे विनंती करू छू की तम बी तमार बाल बच्चानं जुने शब्द शिकाव, संस्कृती शिकाव. संस्कृती ती कती लाज मत वाटे तो गोर धाटी जर बचायर वे तो पेले तम स्वतः लाज सोडो आणि खुलन समोर आव.
बरोबर.
तमेन जर गोरमाटी कधी भळतो वे तो मराठी बोलतो तर तम वर सांभळेर चितम तमार गोरमाटी बोलणं सुरू करतो. समोर मराठी बोलतो तर बोले तो हरकत छेचा, पण तम तमार शपथ खाओ सोगन खाओ की बा मग गोर बोली माहीच बोलियो गोरमाटी माहीच बोलियो.
बरोबर.
समोर व्यक्ती कोणशी लँग्वेज बोलू जर गोरमाटी वे तो वर सोबत गोरमाटी माहीच आपण बोलेन चावचं. तो या सुमन सर एक आंगेर भविष्यविषयी लोकून केअरचं.
बरोबर. सर तमके की आपण गोरबोली भाषा जतन करेवास प्रयत्न छ. हमार सुद्धा ऊच प्रयत्न छ. हमारा एक गोरबोली रेडिओवर स्वच्छंदी भरारी पेज छ, वो पर हम अब एक लिंक नाक मेले, दी वर्षपूर्वी एक लिंक तयार कर मेले थे हम की जे जे गोर बो बोली शब्द है वो शब्द जर तम वत नाके आणि वो शब्दाशी संबंधित चित्र वो पर नाके फोटो, तो वो जर हमारे जमगो तो हम वो शब्द चित्रकोश तयार करवायचा. तो असो ये माध्यमेती वही आवाहन करूच मग श्रोता म्हणून की वो लिंक माहिती भरे तो वो शब्द चित्रकोश तयार करवास मदत है. सर तब के की अपनी जी भारतीय संस्कृती परंपरा शिक्षण आणि आजेर काळेर खूप संदर्भ दिले. आपले भारतीय जे प्रतिज्ञाचं वो मी सुद्धा उच की की परंपरांचा सन्मान करेल सकोनी, म्हणजे ही परंपरा सन्मान करता करता आपण आगलो जीवन जगणूक रकाडेलचं आगलो जीवन जगेल.
बरोबर, परंपरा सन्मान करणार. बराबर.
सर एक वात को की जे आपण काही साहित्य निर्माण हेरोचं आणि हे साहित्य निर्माण हेरोचं वर बरोबरच साहित्य संमेलन हेरोचं, तो साहित्य संमेलन स्वरूप आजी अंक कसो रेन लागच.
बिलकुल सर, ये तो कसोच कोणशी वातीवर सुरुवात व्हायला चावचं.
हं.
काही लोक काही खिल्ली वराडतं, काय लिहिते साहित्य संमेलन केल्यावर जाणून म्हणून तो बोलायचं बोले तो हरकतची, पण सुरुवात तो करो भैया.
हं. हं. बरोबर.
मग तमाम गोरमाटीनं हे चॅनले मार्फत, हे गोरबोली रेडिओ चॅनले मार्फत તમે विनंती करू छू की केरी खिल्ली मत वराडो, लोक करेचं करे दो. होती काय वय की एक व्यापक जागृती निर्माण वे आणि काळे नाम समजा वाशिमेन साहित्य संमेलन दे वो तर कमी लोक वे आंगेर काळे माझी आहे आजी वाडे लोकून अवेअरनेस वाढ जावचं आणि एकमेका देखा देखी देखा देखी जसो काही काळेपूर्वी जय सेवालाल करताना कोई केते ते कोणी आब देखा देखी असं की प्रत्येक मनक्यार मुंडीमध्ये जय सेवालाल शब्द निकळचं.
हां. हो हो. जय सेवालाल. हां हां.
तो वसो काळे लगस तुम्ही साहित्य सम संमेलन मालम कोणी वे आती त्यांना मालम आहे हळूहळू हळूहळू तर माव आज कोणी दी वर्ष दी चार वर्ष दी पाच वर्ष दी डेफिनेट असो काही आपण गोर Banjara साहित्य संमेलन उजळे आहे की जे विरोधक छ म्हणून निश्चितच म्हणून विचार करे काम पड जाय.
हो. बरोबर बरोबर. सर खूप सुंदर पद्धतीने तम आपले विचार मांडे आणि एक गोरबोली भाषा जतन संवर्धने वास्ते प्रयत्न कर छो आणि आगामी काळात તમારી साहित्य प्रकाशित हिय तो ही निश्चितच समाजेर वाचकेर आणि समाजेने एक दिशा दिय. तर मग ऑनलाईन गोरबोली रेडिओ स्टुडिओ में हमारा आग्रहस्तव आए और बद्दल हम तुम्हारा आभार व्यक्त करत आहे. आपले सामने वाले सारी श्रोतांना हे आपले रेडिओ उपक्रमाबद्दल काही क्यों?
पेलो तुम्हाला सारी श्रोतांना क्यों की आपल्याला आज लगस दृकश्राव्य माध्यम हेतो कोणी इस तर आपल्याला फक्त वाचन मालम येतो, परंतु आज एक चॅनल आज सुरुवात सी आवेलच कोई सुरुवात कोणी केले. आज हमारे एकनाथ गोफणे साहेब हमारे भाईचं वो आज एक सुरुवात की देखी बा ऑनलाईन काहीतरी तुम्हाला आपण संदेश जगभर पोचीच्या आणि वो एक प्रयत्न केले, एक स्टुडिओ वारे खूप खर्च केले. ये खर्च माहिती वो समाजन शिक्षण देर प्रयत्न करायचं. आणि तमाम श्रोतांना मार विनंतीचं की असे चॅनल्स किंवा अशा प्रकारे काही तर તમાર जे काही कल्पना वे किंवा कल्पना शक्ती वे ये डेव्हलपमेंट करू आणि अशा प्रकारे ऑनलाईन, कारण आजेर जमाने ऑनलाईनचं कॉम्प्युटर जमानाचं आणि ताबडतोब लोकांना आपले संदेश पोहोच जावचं आणि वो पॉझिटिव्ह विचार निर्माण होचं. सर तम मना आता बोले संधी दिने येरबद्दल मग તમાर खूप खूप आभार व्यक्त करू छू. जय सेवालाल, जय याडी मेरामा, जय बापू वसंत नाईक.
धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद सर.
श्रोता हो, हे ते आपले मित्र विश्वास राठोड सर नांदेड येथे आणि Banjara समाज संस्कृती पुरातन काळेमाईर आणि आजेर वास्तव आणि भविष्य याबद्दल सर खूप दिलखुलासपणे बोले. Banjara गोर गोरबोली भाषा जतन संवर्धन वास म्हणून प्रयत्न आणि वो जे काही काम करत आहे याबद्दल सारी खूप सुंदर पद्धतीने विवेचन केले. श्रोता हो, सांभाळते जाओ आपण ऑनलाईन गोरबोली रेडिओ स्टेशन आणि तुम्हारी प्रतिक्रिया हमें कळाते जाओ.
रसिक श्रोते हो, आबाज आपण विश्वास राठोड सर येनो एकनाथ गोफणे सर येनो ती बातचीत सांभळे. सांभळते जाओ આપણો ऑनलाईन गोरबोली रेडिओ स्टेशन गोरबोली मारी स्वच्छंदी भरारी मारी भाषा मारो आवाज.